KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
शिक्षक आमदारांची सर्वसामान्य कार्यकर्त्याबरोबरची नाळ तुटली आहे. एक अविश्वासाचे वातावरण निर्माण झाले असून कोजिमाशी पतपेढीच्या निवडणुकीमध्ये दादा लाड यांच्या नेतृत्वाखालील स्वाभिमानी सहकार आघाडी सोबत मी ठामपणे राहणार आहे, अशी भूमिका कोजिमाशीचे माजी संचालक प्राध्यापक समीर घोरपडे यांनी KOP माझाशी बोलताना व्यक्त केली. याबाबत अधिक बोलताना समीर घोरपडे म्हणाले.
कोजिमाशी पतपेढीच्या निमित्तानं आज या ठिकाणी जो मेळावा झाला त्यामध्ये मी माझी भूमिका मांडलेली आहे की आमदारकीच्या निवडणुकीमध्ये सगळ्या तालुक्यांना आणि जिल्ह्यामध्ये फिरलेला आम्ही कार्यकर्ता होतो. त्याबरोबरच दादा लाड सर यांच्याविरुद्धचा संघर्ष सगळ्या जिल्ह्यानं पाहिलेला आहे आणि निश्चितपणानं जेव्हा कोजिमाशी पतसंस्थेची निवडणूक झाली तेव्हा एखाद्या मावळ्यानं उभा केलेलं एखाद्या माणसानं सगळंच ओरबडून न्यावं अशी परिस्थिती झाली आणि मला त्या निवडणुकीतून डावलण्यात आलं. खरं म्हणजे त्यावेळीसुद्धा मी संयमानं राहिलो आणि निश्चितपणानं एक गेल्या काही दिवसांमध्ये पाहतोय की वातावरण कसं पतपेढीच्या माध्यमातलं असू दे किंवा ज्या आरोप प्रत्यारोप होतात त्याच्यामध्ये बघितलं की अविश्वासाचं वातावरण कशा पद्धतीनं निर्माण झालेलं आहे. खरं म्हणजे अविश्वास हा शब्द ज्यांच्याकडं आहे त्यांनीच परत दादा लाड सरांच्यावर आरोप करणं हे काही चुकीचं एक चुकीचं होतं आणि त्यामुळं कुठंतरी बऱ्याचशाच गोष्टींचं शल्य होतं. आणि गेल्या तीन वर्षामध्ये आमदारकीच्या कालावधीमध्ये आता त्यांच्या त्यांनी सा सर्वसामान्य कार्यकर्त्यांची नाळ तोडलेली आहे. ज्यांनी आम्ही त्यांना या आमदारकीच्या विजयापर्यंत नेलं त्यांना ते विसरलेले आहेत आणि म्हणून पतसंस्थेच्या राजकारणामधून कारण नसताना त्याच्यामध्ये मला बाहेर काढण्याचा त्यांचा जो प्रयत्न होता तो निवडणुकीचा जेव्हा निकाल लागला आणि एकवीस शून्यनं दादा लाड सरांचं पॅनल निवडून आलं तेव्हा त्याची परिणिती काय झाली होती मला त्या निवडणुकीतून बाहेर काढलेलं आहे हे सगळ्या जिल्ह्यानं पाहिलेलं आहे. आणि म्हणून अविश्वासाच्या वातावरणामध्ये आणि जे खोटं आहे ते खोटंच राहणार, खरं आहे ते खरंच राहणार या भूमिकेतून मी दादा लाड सरांच्याबरोबर सुद्धा या पद्धतीनं संघर्ष केला होता. आणि म्हणून आज दादा लाड सरांनी प्रांजळपणे कबूल केलेला आहे की मुख्याध्यापक संघामध्ये आदरणीय डी बी पाटील सर, जे डी बी पाटील सरांनी या पतसंस्थेची रोप लावलं किंवा ते रोपटं मोठं केलं, त्या डी बी पाटील सरांना पुन्हा एकदा त्यांच्या विचारांना मुख्याध्यापक संघामध्ये आणणार आणि जिथं डी बी पाटील सरांचं गौरव असेल त्या ठिकाणी आम्हाला जायला काय अडचण नसते. आणि जिथं सुधारणा होणार आहे, जी चर्चा झाली ज्येष्ठ मंडळींच्या साहाय्यानं दादा लाड सरांच्याबरोबर, त्यामध्ये सुधारणा होणार आहे, जी चूक आहे ती सुधारली जाणार आहे, अशा प्रकारची दोन पावलं मागे येण्याची दादा लाड सरांची भूमिका होती. त्याला आम्ही सकारात्मक उत्तर दिलं आणि आज आम्ही निश्चितपणानं या पतपेढीच्या राजकारणामध्ये आम्ही स्वतः सभासद असून यामध्ये आपल्याला स्वाभिमानी सहकार आघाडी ही सतरा शून्यने कसे आण आपल्याला निवडून आणता येईल यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत आणि निश्चितपणाने हे पॅनेल विजयी होईल असं मला आशावाद आहे.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.